पाणी आणलं तुम्हाला प्यायला थंड.
लय कोणी आणले?
मी.
तरीच म्हणलं.
काय?
काही नाही.
हा, मी तिथं उभी राहिली तेव्हा दिलं त्यांनीच. पाणी नाही प्यायला म्हणून.
लाईव्ह आपलं नाही दिसत लगेच का? लगेच इकडं अजून आलं नाही का ह्याच्यात?
मला लगेच नाही वर येत. ते तुमचं नोटिफाय मी केलं ना, तरी पण परत सगळं बॅक जाऊन मला परत ओपन करायला लागतं. आज आलं जरा आभाळ येते नाही का?
हां, तसे दिसायला लागलं. नमस्कार नमस्कार. बघा आपण बाळासाठी काय मागवलंय.
काय घेतलंय बाळाच्या पप्पांनी बाळाला बघा.
<laughs> छान गिफ्ट मागवलंय.
हो, युजफुल आहे त्याच्यासाठी आत्ता तरी.
नाही, लहान मुलांसाठी छान आहे ते.
येस, ओळखा सगळ्यांनी काय असेल, गेस करा. तर फोडून बघूयात.
नाही, लगेच नाही फोडायचं, काम दाखवायचं नाही, आपण नंतर ना दाखवायचं.
गेस करा काय आहे नक्की.
सगळे. काय असेल ओळखा बरं. अरे वा, 2 लाईक झाले, thank you. बाळासाठी गिफ्ट आम्ही बाळासाठी पहिली गोष्ट मागवली, काय असेल ओळखा बरं तुम्ही.
येस.
काय असेल सांगा त्याला, पटकन सांगा, तुम्ही गेस करा.
<laughs>
छोटं बाळ आहे आपलं 10 दिवसांचं, तर त्याच्यासाठी आम्ही काय मागवलं असेल? हे बघा ह्याच्यात.
त्याच्यासाठी युजफुल आहे.
हां, युजफुल गोष्ट आहे बाळासाठी, काय गोष्ट मागवली असेल सांगा.
अशी गोष्ट आहे.
हे बघा इकडं आमचं बाळ आता इथं झोपलेलं आहे, सांगा.
कोण कोण आहे आपल्या लाईव्हला, सगळ्यांनी मेसेज करा.
काढायचं का ओपन?
असं फोडू का?
नाही, मी वाढणार आहे.
फोडा मग तिथे घेऊन जाऊ.
तर बघा बाळासाठी गिफ्ट मागवले आपण, काय असेल गिफ्ट ओळखा बरं. तुम्हाला दाखवतो थांबा. नाही, ओळखा बरं, ओळखा पाहू काय मागवलं. बघा आता तुम्हाला दिसलं असेल हे कशासाठी असतं बाळाच्या, सांगा. लहान बाळाला कशासाठी असतं सांगा त्याला पटपट सगळ्यांनी. हे बघा छान पॅकिंग होऊन आलेलं आहे. आणि कशावर मागवलं आहे का? मीशोवर मागवले आम्ही बाळासाठी छान गिफ्ट. आणि एक 10 दिवसांचं बाळ आहे त्यासाठी मागवलेलं आहे. मीशोवरून गिफ्ट मागवलेलं आहे आपण. गिफ्ट म्हणजे त्यासाठी युजफुल आहे, लहान मुलांचे युजफुल आहे, त्यासाठी मागवले. थांबा तुम्हाला दाखवतोय बघा आता लहान मुलांसाठी मागवलं आहे बघा, की छान आहे का नाही.
काय यूज होतोय तर सांगा चला. आता ज्या आपल्या ताई मंडळी आहेत आपल्या चॅनलवरती त्यांनी सांगा ह्याचा यूज काय होतो लहान मुलांसाठी सांगा. हे बघा दोन आलेले आहेत. कॉम्बो पॅक आपण आला होता आपल्याला, आपला कॉम्बो पॅक आलेला आहे. छान आहेत का नाही?
आवडलं.
छान आहे बघा, मस्तपैकी बाळाला कार्टून वगैरे साईडने. त्याला काय बोलतात सांगा, काय बोलतात त्याला?
पिलो.
हे बघ इथे एक आहे, ही एक आली आपल्याला आणि ही एक आलेली आपल्याला.
<laughs> कशी वाटते सांगा.
<laughs> उशी उषा, उषा म्हणतात त्याला, उषा. हे छान आहे ना? आणि ही हे दोन्ही वेगवेगळे आहे का? ही छोटी आणि ही मोठी आहे काय?
ही म्हणजे जॉईंट आहे.
हां.
ती पहिली ना तशी.
हम्म, हम्म.
ती जॉईंट आहे आणि ही अशी करू शकतो आपण.
कशी? हां हां, म्हणजे दोन उषा.
हो. कोण कोण आपल्या लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा आणि कसे वाटले छोटेसं सरप्राईज गिफ्ट बेबीसाठी?
आम्हाला सांगा कशा आहेत उषा. तुमच्या घरी आपली लहान मुलं असेल, लहान बाळ असेल तर त्यांना तुम्ही मागवू शकता. फक्त 185 रुपयाला दोन उषा भेटलेल्या आहेत आपल्याला ऑनलाईन.
आणि छान आलं.
मिशोवरनं मागवलेले आहेत आम्ही आणि छान आलेत गिफ्ट. बघा लहान मुलांसाठी मागवलेले आपण, म्हणजे आमच्या बाळासाठी मागवले. ते छोटं होतं ना तर ते डोकं वगैरे सारखं इकडनं तिकडं तिकडनं इकडे फिरायचं. आता बरोबर असं ह्या ह्या ठिकाणी बाळाचं डोकं बसलं का असं का मग त्याला जास्त फिरता येणार नाही आणि व्यवस्थित राहतं बाळसुद्धा त्याच्यात. ती मोठी उशी थोडी मोठी जरा बघा, छान आहे, कार्टून टाईप एक नाही. <laughs> मस्त आली. कोण कोण आपल्या लाईव्हला आहे मेसेज करा सर्वांनी. पहिल्यांदाच म्हणजे आम्ही काहीतरी मागवलं, कारण की आपण आता लहान मुलांचं कसं त्या बाळोती वगैरे लावतात, पण ते सारखं सारखं ते गुंडाळून लावायचं, त्यापेक्षा म्हणलं हे जर आपण वेगळं काहीतरी मागू, छान आहे पण जेणेकरून आपलं बाळाचं डोकं वगैरे सरळ राहतं. लहानपणी त्याला आकार भेटतो बाळाच्या शरीराला, मग तो आकार आपल्या बाळाच्या शरीराला व्यवस्थित भेटण्यासाठी अशा काहीतरी गोष्टी लागतात लावायला. आता डोकं सारखं एका साईडला ठेवलं तर मग डोकं थोडंसं चपटं होतं. <laughs> तसं नको व्हायला म्हणून मग आपल्या ह्या गोष्टी करावं लागतात सगळ्या, बरोबर ना? नमस्कार, हे बघा आम्ही.
हाय.
हॅलो.
गुड आफ्टरनून. झालं का सगळ्यांचं जेवण?
ह्या गोष्टी मागवल्यात आम्ही. झालं का सर्वांचं जेवण मित्रांनो? कशा आहात सर्व? आणि मेसेज पण करा, सगळ्यांसोबत आपण बोलणार पण आहे. हां,
असंच ना, परत उलटा काय करायचं?
असं ही बाजू इकडे करायची. इथे चेहरे दिसते बघ.
असं पण आहे का?
कळलं का? नमस्कार मंडळी, नमस्कार. झालं का जेवण तुमचं सर्वांचं? कसे आहात? हं?
अरे, ते दाखवायला लागलं.
कोणाला दाखवते?
मम्मीला बघायचं.
नाही. बघा, छान उशा आल्यात का नाही बघा. लहान बाळांसाठी आपण उशी मागवलेली. आपलं छोटं बाळ आहे घरामध्ये.
आम्ही काही पण ऑर्डर करत असलो मीशोवरनं घेतो आणि छान येतात मीशोवरून गोष्टी सगळ्या.
हां, हे बघा, ही उशी मागवली, छान आली. आणि दोन उशा आल्यात, म्हणजे कॉम्बो उशा आल्यात दोन. ही पण छान आहे ना?
कॉम्बो पॅक, हां.
कॉम्बो पॅक 183 रुपयाला भेटले.
ते अशा एका पिलोची पण प्राईस तेवढीच होती आणि त्याच्यामुळे म्हटलं कॉम्बो पण छान आहे. तर थोडी दोन्ही वेगवेगळ्या घेतल्या.
हां. दोन्ही वेगवेगळे मागवले ते. छान आहे, पण मला आवडती. ही उशी भारी आहे का नाही?
<laughs> कार्टून आहे कार्टून.
हां. हाय वहिनी, दादा, नाही, thank you. नमस्कार अंजली वहिनी, नमस्कार.
Thank you.
Sorry, Anjali वहिनीच म्हणतो मी, ताई.
<laughs>
अंजली ताई, नमस्कार.
जेवण झालं का तुमचं?
बघा, आपल्या छोट्याशा बेबीसाठी आपण उशी मागवलेली आहेत डोक्याखाली ठेवायला. कशा वाटतात उशी? ही उशी छान आहे का ही उशी छान आहे? कोणती छान वाटते तुम्हाला सांगा. बघा, ही पण ही फोडून बघायची का?
नाही, तसं
<laughs>
असू दे.
छान आल्यात बी उशा, छान आल्यात.
झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? काय वहिनी, इंस्टाग्रामवर मीच केली होती SMS. हो, तेच मी त्याच्यामुळेच आधी म्हटलं तुमचं नाही DP दिसत आहे, नाही कोणी फॉलोअर्स वगैरे काहीच नाही.
बरोबर.
तुम्हाला काय?
तुम्हाला असं वाटलं की अजून कोण आहे? हा, वाटणारच.
हो, वाटलं वाटलं.
तिने मला पण फोन केलता, नक्की काय विषय, त्यामुळे म्हणलं आधी कन्फर्म कर कोण आहे समोर कोण नाही.
<laughs> हो, thank you.
<laughs>
अंजलीताई, हो वहिनी.
ओके. तर आपण पहिल्यांदा काहीतरी मागवलेले ऑनलाईन. अजून भरपूर गोष्टी मागवलेल्या आपल्याला ऑनलाईन. ज्या ज्या
आम्ही घेत असतो मीशोवरून काय काय घेत असतो आम्ही.
ज्या ज्या गोष्टी बाळासाठी हेल्पफुल असतात ना, म्हणजे उपयोगी, हां, उपयोगी, त्या सगळ्या गोष्टी मागवतो आम्ही ऑनलाईन.
बाळासाठी, आपल्यासाठी. तसं मीशोवरती अजून तरी म्हणजे खराब नाही आले प्रोडक्ट, चांगलेच आलेले आहेत जे मागवल ते. आणि तुम्ही कशाने घेता? फ्लिपकार्ट ना?
हम्म.
फ्लिपकार्टवरती पण चांगले येतात.
बरोबर बरोबर.
तुम्ही ह्या दोन ॲपवरती शॉपिंग करू शकता.
हम्म.
दोन ॲप छान आहे. ॲप म्हणजे सगळ्यात बेस्ट ॲप तसं ॲमेझॉनचं राहतं.
हां ना.
मग सगळ्यात बेस्ट ॲप ॲमेझॉन आहे. त्यामुळं.
दादा ब्लॉक करा. काय?
कोणाला ब्लॉक करायचं?
काय कमेंट आलेलं?
कमेंट आली ती का?
ते तुम्ही काय केलं?
ताईला. हां, केलं, ब्लॉक केलं मी.
परत.
सांगायला लागत नाही. फट आम्ही सेटिंग लावून ठेवलेली आहे की कोणी काही केलं का डायरेक्ट ऑटोमॅटिक ब्लॉक होऊन जातं.
<laughs>
डायरेक्ट ऑटोमॅटिक ब्लॉक होतात. सेटिंग करून ठेवलेली आहे तशी मी.
हो, आली होती.
हां, अच्छा.
मलाच काय कळालं नाही.
हां का, जाऊ दे जाऊ दे, लक्ष नाही द्यायचं आपलं. ठीक आहे. ताई, जेवण झालं का तुमचं?
आणि कोण कोण आपल्या लाईव्हला आहे, सगळ्यांनी लाईक करा.
हां.
आणि संध्याकाळी 6 वाजता कॉमेडी व्हिडिओ पडतो आपला रोज, तर नक्की जाऊन बघा.
मला ब्लू दिलं तर मी केली असती. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हो दादा, झाला.
आता विषय कसा आहे, ऑडियन्स आपली खूप कमी आहे ना, त्याच्यामुळे आता सध्या मी हँडल करू शकतो सगळ्या गोष्टी. आता पाठीमागं तुम्हाला माहीत असेल, खूप लोक यायचे आपल्या लाईव्हला. आता मध्ये मध्ये बंद केलं आपण लाईव्ह घ्यायला, त्याच्यामुळे जरा रीच कमी झाली आपल्या लाईव्हची. ज्यावेळेस आपली लोक परत जास्त वाढतील ना, त्याच्यानंतर ना मग देणार तुम्हाला, म्हणजे 4-5 जणांना देणार आपलं लक्ष ठेवायला. म्हणजे ज्याला पहिले कमेंट दिसेल ते पटकन लगेच हाईड करून टाकणार असं. ओ दादा, झाला ओके. बाबूचा फेस कधी दाखवणार? 2 महिन्यांनी.
2-1 महिन्यानंतरच, आता नाही.
1.5-2 महिन्यानंतर ना चेहरा पण दाखवेल आम्ही. परत त्याचा ब्लॉगसुद्धा बनवलेला आहे हॉस्पिटलमधला. आम्ही हॉस्पिटलचा ब्लॉगसुद्धा बनवणार आहे, तो पण टाकलेला आहे. नाही, टाकायचा आहे त्यावेळेस आम्हाला. अजून बनवून ठेवला, टाकला नाही अजून. मंगेश दादा नमस्कार, कसे आहात तुम्ही?
नमस्कार दादा.
बघा, बाळासाठी पहिली गोष्ट मागवली आम्ही. हे बघा, दिसल्या उशा मागवल्या, उशा डोक्याखाली ठेवायला. आमचं बाळ लय अतरंगी आहे, सारखं एका साईडला असे मान टाकून झोपत असतं ते.
<laughs>
किती पण त्याला एका साईडने उशी लावली तरी पण. मग म्हणलं जरा टेकान आपलं दोन्ही साईडने ठेवलं म्हणजे डोक्याला त्रास होत नाही लहान बाळांच्या ना, आणि व्यवस्थित राहतं जरा.
अंजली ताई, दाखवेल तुम्हाला, वेट करा थोडासा.
हां, अंजली ताई, वेट करा तुम्ही.
एकदा ब्लॉग पडायला लागले की मग भरपूर बघसाल तुम्ही व्हिडिओ.
हॅलो दादा वहिनी, कसे आहात? लाईक केले, धन्यवाद मीनाक्षी ताई. आम्ही एकदम मजेत आहे. तुम्ही कशा आहात ताई? बघा, बाळासाठी आम्ही वस्तू मागवली, पहिलीच वस्तू मागवलेली आपले. आणि ज्या ज्या गोष्टी लागेल ना बाळासाठी, त्या सगळ्या आम्ही ऑनलाईन ऑर्डर करणार आहे हळूहळू. टाका, मला बघायचं आहे. अंजली ताई म्हणतात टाका. हो.
हो, 2 महिन्यानंतर टाकतो अंजली ताई.
हां, 2 महिन्यानंतर नक्की टाकू आम्ही.
हो, तोवर वेट करा, तोवर मी पण माझ्या घरी जाईल.
हम्म. दादा तुमच्यासारखा असेल वहिनी शांत आहे काय दादा तुमच्यासारखा असेल.
हां, त्यांच्याच सारखे आहेत.
अच्छा, हां, बरोबर बरोबर, माझ्यासारखंच आहे ते, लय अतरंगी. <laughs> बाबू कसा आहे?
<laughs>
एकदम मस्त आहे, छान. काय गुड, लई भारीच. Thank you Meenakshi ताई. आता म्हणलं आपण गोष्ट मागवलेली आहे ना, गोड लई भारीच.
गोड लय.
Okay okay.
हम्म.
आता म्हणजे आता पहिली गोष्ट मागवली आणि अजून असं काय मागवलं का आम्ही सगळे ब्लॉग बनवून ठेवणार आहे. का माहिती आहे का, आम्हाला आठवणी राहतील ह्या सगळ्या गोष्टींची, त्यामुळे आम्ही ब्लॉग बनवतो. थोडंसं ब्लॉग म्हणजे लाईव्ह बनवतो. ब्लॉग म्हणलं आता ब्लॉग म्हणलं त्याला लई एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टी राहतात. बघा तिकडून बघतोय बाबू, बघतोय लाईव्ह मध्ये, तो सुद्धा पाहतोय तिकडून लांबून. टकामागा टकामागा बघतोय. <laughs>
पप्पा आले पिल्लूचे.
हम्म. झालं का जेवण सर्वांचं मंडळी?
पिल्लूचे पप्पा आले.
आता बघू अजून थोडंसं बाळ मोठं झालं का मग त्याला हळूहळू सगळ्या गोष्टी घ्यायच्या, त्याच्या खेळणी वगैरे सगळ्या गोष्टी. मग त्यात सुद्धा तुम्हाला पाहायला भेटेलच आम्ही काय काय घेतोय काय काय नाही ते. सगळ्यात पहिल्यांदा आता हे मागवलं आणि मग अजून हळूहळू ज्या गोष्टी लागेल त्या त्या गोष्टी आम्ही हळूहळू मागवणारच आहे. वहिनी तुम्हाला SMS काय करणार इंस्टाग्रामवर तर ॲड्रेस द्या मला. अच्छा, ॲड्रेस कशाला लागतंय अंजलीताई तुम्हाला? येणार आहे का तुम्ही इकडं अंजलीताई? अंजलीताई तुम्ही इकडे येणार आहे का तिला भेटायला, राजेश्रीला? मीनाक्षीताई नाईस थॉट. <laughs> Thank you मीनाक्षीताई. कुठे आता ऑफिसमध्ये असाल ताई तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? काय PK industry कुठून आहे लाईव्ह? आम्ही राजगुरुनगरचे भाऊ. PK industry आम्ही पुणे जिल्ह्यामधील खेड तालुका माहीत असेल तुम्हाला, खेड तालुक्याला तर राजगुरुनगर म्हणतात. <laughs> अंजलीताई रात्री झोप करतो की नाही? नाही नाही, 2-2 तासांनी उठत असतो तो सारखा. भूक लागते त्याला बाळाला, त्यामुळं असं आहे. हे करायचं आहे त्याला घ्यायचं असेल तर मग हे केलं असतं ना.
हं? नाही. बाबू.
अर्जुन भावाला, अरे वा Arjun, like done, thank you Arjun. कसा आहे भावा तू? झालं का जेवण वगैरे तुझं? हो माहीत आहे. पुण्यात 5 इयर होतो. अच्छा, पुण्यामध्ये होता का मग भाऊ, तुला माहीत असेल. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मीनाक्षी ताई म्हणते, हो ना, ऑफिस माझंच आहे. अच्छा, तुमचंच ऑफिस आहे का? मग काही टेन्शनच नाही. छान, मग पाहिजे तेव्हा जेवायचं, पाहिजे तेव्हा घरी जायचं, पाहिजे तेव्हा ऑफिस ओपन करायचं. छान. आणि स्वतःचा बिझनेस असेल, आपण स्वतः मालक असतो थोडक्यात म्हणायचं. छान. ये जेवण करायला दादा वहिनी. अर्जुन भाऊ चालू दे तुमचं जेवण. आमचं जेवण झालंय, आम्ही जरा वेळाने जेवण करायला. आता दुपारचं नाही झालं अजून. पीके दादा तुमचं गाव कोणतं ते पण सांगा मला, आणि तुमचं नाव काय ते पण सांगा. प्रतीक वगैरे नाव आहे का तुमचं? जेवण झालं का तुमचं? आमचं जेवण अजून नाही, जरा वेळाने जेवण करेल. सकाळचं जेवण झालं आमचं, दुपारी आता अजून 1-1.5 तासाने जेवल आम्ही. नमस्कार वहिनी साहेब.
नमस्कार.
गिफ्ट पाठवायचं असेल तर म्हणून म्हणलं. ओके ओके अंजली ताई, माझ्या इन्स्टावरती मेसेज करा तुम्ही मला.
जेवायचं का तुम्हाला आणि?
नाही नाही, घरी आहे ना.
आता संध्याकाळी खा ना.
अंजली ताई मला मेसेज करा, मी तुम्हाला हे करतो, ॲड्रेस वगैरे पाठवतो. तुमच्या काय तुमच्या लाईव्हचे नोटिफिकेशन आला की सपोर्ट करायला येते. अच्छा, thank you Meenakshi ताई, धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
तुम्हाला नोटिफिकेशन पडल्या पडल्या लगेच येता तुम्ही आणि खरंच खूप तुम्ही खूप सपोर्ट करता आणि प्रत्येक व्हिडिओला बऱ्यापैकी तुमच्या कमेंट रोज 2-3 आम्हाला कमेंट दिसतात, म्हणजे दिसतातच तुमच्या केलेला.
हो.
कोल्हापूर पांडू कदम आहे नाव माझं. अच्छा, ओके दादा, पांडू दादा धन्यवाद. तुम्हाला आता लक्षात ठेवलं आम्ही आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. अंजली ताई, तुमची ID सांगा. Tushar sawant 777 माझा इंस्टाग्राम ID बघा. 580 फॉलोवर आहेत त्याच्यावरती. त्याच्यावरती मेसेज करा, तुम्हाला ॲड्रेस देईल मी. मीनाक्षी ताई काय म्हणतायत, माझी स्वतःची हाऊस किपिंग एजन्सी आहे. अच्छा, छान ताई, एकदम मस्त, खूप छान. तुळशीदास दादा आले. अरे वा, तुळशीदादा दादा तुम्ही सुद्धा आलात आपल्या लाईव्ह वरती आज. नमस्कार हो, राजगुरुनगर खेडवाले. नमस्कार तुळशीदास दादा. झालं का दादा तुमचं जेवण? वहिनी कोणाच्या घरी आहे आता? ती माहेरी आहे वहिनी. मी आलोय तिच्याकडे भेटायला. <laughs> कारण की आपलं रोज रात्री 9 वाजता लाईव्ह असतं ना. आता 5-6 दिवस झाले डिलिव्हरी होती ना, डिलिव्हरी झाली आता 8-10 दिवस झाले बाळाला आपल्या. तर पहिली आपण वस्तू मागवली बाळाला उशासाठी, उशी उशी मागवली त्याला उशी. आता तिला 1-1.5 महिन्यानंतर ना ती आपल्या घरी येईल फार. 7 नंबर लाईक केले आहे.
Thank you.
Tulsidas दादा thank you, धन्यवाद. असंच सपोर्ट राहू द्या आणि असंच प्रेम राहू द्या. दुसरा मोबाईल आहे, आम्ही दुसऱ्या मोबाईलमध्ये कमेंट वाचतोय राजश्रीच्या मोबाईलमध्ये, कारण की जवळ मोबाईल घेतला का दोघं दिसणार नाही आम्ही असं.
हो, थोडंसं लांब येतो. हो.
धन्यवाद दादा वहिनी, thank you. Meenakshi ताई 10 लाईक झालेत. अरे वा, मस्त मस्त छान. 10 लाईक झाले आपले पटपट लगेच.
आपलं संध्याकाळी 6 वाजता कॉमेडी व्हिडिओ नक्की जाऊन बघा.
हम्म.
रोज संध्याकाळी कॉमेडी व्हिडिओ असतो आणि लाईव्ह पण 9 वाजता असतो ह्यांचा.
हो बरोबर.
नक्की येते सगळ्यांनी गप्पा मारायला.
कारण की विषय कसा आहे, आपलं ज्यावेळेस राजश्री ॲडमिट होते ना त्यावेळेस हे केलं तर आम्ही व्हिडिओ शूट करून ठेवले. एक दिवस पण गॅप नव्हता, कोणाला समजलं पण नाही की राजश्री आम्हाला झालं म्हणून.
<laughs>
आम्ही काल का परवा दिवशी सांगितलं की आम्हाला मुलगा झाला म्हणून. बाळ काय आहे, मुलगा की मुलगी? मुलगा झाला दादा, तुळशीदास दादा मुलगा झाला.
मुलगा.
परवा दिवशी आम्ही लाईव्ह घेतलं होतं दोघांनी सोबत आणि त्यावेळेस सांगितलं आम्ही की मुलगा झालाय म्हणून. आणि आता 10 दिवस होत आले दादा. ब्लॉग पण बनवलेला आहे आम्ही. ज्यावेळेस 1-1.5 महिना होईल, 1.5-2 महिन्यानंतर ब्लॉग सुद्धा अपलोड करू आपण आपल्या चॅनलवरती.
जेवत आहे ना?
हम्म?
जेवत आहे.
हम्म. बंद करतो आता मी, कारण की सकाळी सुद्धा एक लाईव्ह झाला आपला ना, बंद करायचा आता.
हम्म.
आता काय काम चालू आहे? आता सध्या काय काम चालू नाही. मी आलो इकडे राजश्रीला भेटायला.
बसल्या बसल्या म्हणलं थोडंसं लाईव्ह घ्यावा. आणि पहिलंच गिफ्ट ऑर्डर म्हणजे काहीतरी ऑर्डर केलं बाळासाठी ना, मग म्हणलं लाईव्ह घ्यावं, कारण की लक्षात राहतात ह्या गोष्टी ना, आठवणीत राहतात. आठवणी जपून ठेवायला आम्हाला आवडतं पहिल्यापासून. आणि यूट्यूब अशी गोष्ट आहे की तुम्ही फार 2 वर्षांनी जरी व्हिडिओ कटून बघितला तरी तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटेल. त्यासाठी आम्ही आठवणी म्हणून लाईव्ह वगैरे घेत असतो. आता हॉस्पिटलमध्ये सुद्धा ज्यावेळेस ॲडमिट वगैरे झाले होते ना, सगळ्या गोष्टी मी कॅप्चर केलेल्या आहे कॅमेऱ्यामध्ये.
ए सोनू.
सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या का मग त्या टाकणार आहे. बाळाला सुद्धा पाहायला भेटेल सगळ्या गोष्टी, ज्यावेळेस तो मोठा होईल त्यावेळेस त्यांना सुद्धा पाहायला भेटेल. काळजी घे दादा. हो दादा, नक्कीच काळजी घेतोय मी. बरं, आपण एक काम करू, आता रोज रात्री 9 वाजता सुद्धा आपला लाईव्ह असतो. तर 9 वाजता सगळ्यांनी चला. अर्जुन भाऊ तू सुद्धा ये 9 वाजता रात्री. चला सगळ्यांना आता बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.